सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. आपल्या लाडक्या नेतृत्वाच्या आठवणी आपल्या हृदयात साठवत लाखो चाहत्यांनी गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांना अखेरचा निरोप दिला. पणजीच्या मिरामार बीचवर गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर यांच्या समाधीच्या शेजारीच पर्रीकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मनोहर पर्रीकर अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा पर्रीकर तुम्हारा नाम रहेगा, अशा घोषणा, पाण्याने डबडबलेले सर्वांचे डोळे आणि प्रचंड जनसमुदाय. क्षण होता पर्रीकर यांना शेवटचा निरोप देण्याचा. आपल्या लाडक्या नेत्याला गमावल्याचं दुःख प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होतं. पणजीच्या मिरामार बीचवर गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर यांच्या समाधीच्या शेजारीच पर्रीकर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही पर्रीकर यांच्या पार्थिवाला पुष्पचक्र अर्पण केलं, तसंच कुटुंबियांचं सांत्वन केलं. राज्यपाल मृदुला सिन्हा, संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री देखील पर्रीकरांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही गोव्यात येत पर्रीकरांना श्रद्धांजली वाहिली. सिंधूतूनही असंख्य भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. तसेच गोव्यातील सामान्य नागरिकांसह राज्यभरातील असंख्य कार्यकर्त्यांचा जनसागर गोव्यात लोटला होता.
मनोहर पर्रीकरांसारखं एक राष्ट्रीय नेतृत्व देण्याची क्षमता ज्यांच्याकडे होती, अशा पद्धतीचं हे नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. फार अतीव दुःख झालं. आपला एक कोकणी माणूस आणि कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्रातल्या मंत्रिपदाचा सुद्धा त्यांनी चांगला उपयोग केला आणि गोव्याला तर न्याय दिलाच, पण गोव्याबरोबर या देशाला सुद्धा सक्षम बनवण्यासाठी आणि ही जी भारता म्हणजे सैन्य दल आहे त्यांच्या पाठीशी सुद्धा भक्कमपणे उभं राहून सैन्याला सुद्धा सशक्त बनवून पाकिस्तानच्या विरुद्ध लढण्याची लढण्याची क्षमता त्यांच्याकडे दिली. आणि त्यामुळे अशा पद्धतीने एक अत्यंत विनयशील सामान्यातला सामान्य कार्यकर्ता म्हणून मनोहर पर्रीकरांचं सर्व परिचित आहेतच, परंतु अशा लालबहादूर शास्त्री यांच्यानंतर प्रथमच अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व या देशाला लाभलं होतं. आज दुर्दैवाने ते हरपलं गेलं आहे. अतीव दुःख होत आहे. त्यांच्या मृतात्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो आणि मृतात्म्यास सद्गती प्राप्त हो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ते होऊ नये असं वाटत होतं, पण कधीतरी होणार असं जी बातमी ती काल शेवटी बातमी आली. आणि मनोहर पर्रीकर एक अत्यंत सरळ साधं व्यक्तिमत्व, उच्च पदाला जाऊनही एकदम साधी राहणी, संघाच्या संस्कारात असल्यामुळे एक राष्ट्रभक्त, राष्ट्रीय बाणा ज्यांचा आहे आणि ज्यांना दूरदृष्टी होती असे आमचे मनोहर पर्रीकर गेल्याबद्दल म्हणजे फार मोठं पार्टीला एक मोठं नुकसान झालेलं आहे. गोव्याचा प्रश्न आहे, ज्यांना ज्यांच्याकडून पुढे उमेद होती, ज्यांच्याकडून पुढे खूप खूप मोठ्या अपेक्षा केल्या जात होत्या. आमचं जामसंडे ग्रामपंचायतीची इमारत बांधल्यानंतर त्याच्या उद्घाटनाला सरपंच राजा बंडवळ महाराज होते, सुभाष धोरी होते, आणि त्याचं उद्घाटन त्यांनी केलं. त्या उद्घाटनात ती आठवण आत्ताच राहिल्यानंतर ती आठवण आहे. माझा त्यांचा काम करत होते तेव्हा इथे संघाचं काम करत होते. त्यांची साधे आणि हाच त्यांचा एक मोठा होता. कधी घरी जाऊ नये, कधी मोठे आपण कोणतरी आहोत असं काही त्यांच्या वागण्या बोलण्यातून कधीही दिसलेलं नाही. आणि कायम मदत करायची, नेहमी सकारात्मक दृष्टिकोन आणि अखेरपर्यंत कामात व्यस्त असणारे असे व्यक्तिमत्व आमच्यातून गेलं. त्यामुळे आमच्या भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गतर्फे आणि आमच्या कोकण कुटुंबातर्फे सुद्धा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
खरोखर फारच दुःख झालं. राजकारणामधला एक पवित्र माणूस, एक पवित्र आत्मा खरं म्हणजे त्या ठिकाणी अंतर्धान पावला. आणि चिखलामध्ये जसं कमळ निर्मळपणे उगवतं तसं ह्या राजकारणाच्या चिखलामध्ये, अशा चिखलात असून सुद्धा अलिप्त असणारा, राजकारणातल्या कुठल्याही वाईट गोष्टींचा स्पर्श होऊ न शकलेला असा हा खरोखर आमचा एक थोर नेता या राजकार आपल्या आयुष्यातून निघून फार दुःखद घटना आहे. भाजप परिवार म्हणून, महाराष्ट्र गोवा म्हणून आणि देश सुद्धा फार मोठी हानी झालेली आहे. राजकारणाला राजकारण हे कधीही काढून कोणतीही टांगून टाकता शक्य पाहिजे. राजकारणाला स्वतःची चावडी होऊ देऊ नका, कारण ती काढताना मग दुःख होते, रक्त येते. असं राजकारणातलं एक निराळं फिलॉसॉफी सांगणार, राजकारणाची एक निराळी व्याख्या करणारा असा हा माणूस होता. त्यामुळे खरोखर फार अतीव दुःख आहे आम्हा कार्यकर्त्यांना. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.
अतिशय एक उमदं नेतृत्व आणि समाजप्रिय असं म्हणजे लोकप्रिय असं नेतृत्व होतं. पक्ष जरी कुठलंही असेल तरी देशाच्या स्वातंत्र्य संरक्षण विभागाचं त्याने डिफेन्स मिनिस्टर म्हणून जे काम पाहिलं ते सुद्धा अतिशय आम्हाला अभिप्रेत आहे. आणि एक व्यक्ती म्हणून नेहमीच त्यांचा आदर केला गेला आहे गोव्यामध्ये तसंच इतरही देशभर. एक down to earth simple life आणि असा माणूस आपल्या ह्या दैनंदिन जीवनातनं गेलेले आहेत आणि एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांचं कुटुंब व गोवा राज्यातील जनतेला ही हळहळ लागलेली आहे आणि आम्ही सुद्धा त्यांचे चाहते होतो एक काही, आणि म्हणूनच दुःख आहे आणि दुःखही वाटते. तर त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो. एक माझे त्यांना श्रद्धांजली आहे.
संघटनेसाठी वाटेल ती जबाबदारी स्वीकारणारे मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री असूनही अगदी सामान्य नागरिकाप्रमाणे जीवन जगणारे, आपल्या जनतेची काळजी घेणारे, परमेश्वरासमान सगळ्यांचे लाडके भाई आज आपल्यात नाही आहेत. मनोहर पर्रीकर सारखे जेव्हा या जगातना जेव्हा जातात तेव्हा गोव्याचे लोकही म्हणतात की आपल्या देवारातनं देव गेला. म्हणजे एवढं निच्छंदी आणि पारदर्शी राजकारण त्यांनी केलं. संरक्षण मंत्री आपल्या देशाचे असताना सुद्धा त्यांचं राहणीमान एवढं साधं होतं की आम्ही त्यांना जवळून पाहिलं की एवढे मोठं नेतृत्व असणारे आमच्यात एकदम साधे राहायचे आणि अशा आज भाई आपल्यात नाही आहेत. हे भाई जाण्यामुळे आपल्या जनत भारतीय जनता पार्टीला आम्ही आज भारतीय जनता पार्टी आज आम्ही पोरकी झालेलो आहे. असे सुसंस्कृत आणि पारदर्शी नेतृत्वात आमच्यातनं हरपले आहेत. आजच्या भारतीय जनता पार्टी बांद्याच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आधुनिक गोवाचे शिल्पकार, जनसामान्यामध्ये राजकारणाबद्दल प्रेम निर्माण करणारे, जिव्हाळा निर्माण करणारे मनोहरजी पर्रीकर, ज्यांना आम्ही भाई म्हणायचे, आज आमच्यातून निघून गेले. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सबंध कोकणची जबाबदारी त्यांनी घेतलेली होती. आपला संपूर्ण मंत्रिमंडळ, संपूर्ण आमदार आणि कार्यकर्त्यांची फौज उभी केली होती आमच्या पाठीशी. आज असा प्रेमल माणूस ज्यांनी गोव्यामध्ये भाजप उभा केला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ज्यावेळी श्रीपाद नाईक आणि मनोहर पर्रीकरला संघाने दिले भाजपला, मागे वळ पाहून त्यांनी मागे वळून त्यांनी पाहिलं नाही. आपलं कौटुंबिक आयुष्य उद्ध्वस्त केला.
राजकारणाकडे पूर्ण लक्ष दिल्यानंतर त्यांच्या व्यक्तिगत आयुष्य उद्ध्वस्त झाला. मेघाताई एका वर्षातच आमदार झाल्यानंतर एका वर्षातच त्यांना सोडून गेला ब्लड कॅन्सरमुळे, त्यांच्याकडे दुर्लक्ष झाला. पण त्यांनी पार्टीला यशोगाथा पोहोचवली, पार्टीला सत्तेवर आणून सोडला. आज गोवामध्ये जर पार्टी एवढी खोलवर रुजलेली आहे तर त्याच्या बहुतांश श्रेय भाईंनाच द्यावा लागेल. आज वेळ खरोखर आम्ही खिन्न आहोत, पण त्यांच्यापासून प्रेरणा घेण्याचा वेळ आहे की त्यांनी राजकारण आणि आपला व्यवसाय कधी घालमेल होऊ दिली नाही. फॅक्टरीकडे त्यांनी आपली फॅक्टरीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. आणि एक सुशिक्षित मुंबई I I टीमधून गोल्ड मेडलिस्ट व्यक्ती राजकारणात येऊन डिफेन्स मिनिस्टर पण रक्षा मंत्री पण पोचतो, कुठलाही विशेष खानदानाचा आशीर्वाद नसताना आपले स्वकर्तृत्वावर, तर तोच कर्तृत्व आम्ही सर्वांनी दाखवायचे, हीच त्यांना खरी श्रद्धांजली असेल.
नमस्कार. अ, कालच एक दुःखद घटना घडली आणि आपले अ, गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांचं एक दुःखद निधन झालं. अ, ही गोष्ट ऐकून कानावर पडली तेव्हा खूप वाईट वाटलं की असा हा तळमळीचा कार्यकर्ता आपल्यातून निघून गेला आणि भारतीय जनता पार्टीला आणि आपल्या पूर्ण देशाला, देशात एक पोकळी निर्माण झाली. अशा असे हे चांगले कार्यकर्ते आपल्यात असायला हवे होते की ज्यांनी देशाचं राज्याचं भलं केलं. अ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते अ, मूळ कार्यकर्ते होते आणि त्या अ, त्या संघातूनच त्यांनी जी उभारी घेतली आणि तळमळीने काम करत होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर, गोव्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी असे काही निर्णय घेतले की भ्रष्टाचारावर भ्रष्टाचाराला आळा घातला, पेट्रोल वीस रुपयाने कमी केलं, म्हणजे संपूर्ण भारतापेक्षा कमी दरात पेट्रोल मिळत होतं आणि ही तूट त्यांनी इतर गोष्टीतनं अ, भरून काढली. म्हणजे जेव्हा वाटत होतं की आपण हे वीस रुपये पेट्रोल कमी केल्यामुळे अ, गोव्यात आर्थिक गोवा आर्थिक संकटात सापडणार, पण परंतु तसं काहीही झालं नाही. ती तूट त्यांनी भरून काढली. अर्थशास्त्रात ते पारंगत होते. अ, आधुनिक चाणक्य म्हणायचे त्यांना सगळे, सगळं जग, एवढे ते हुशार व्यक्तिमत्व. आपल्या मुख्यमंत्रीच्या कार्यकाळात सकाळी सहा वाजता ऑफिसमध्ये जाणारे हे पहिले मुख्यमंत्री, असं हे अ, सगळ्यांना हवं असं वाटणारं नेतृत्व आपल्यातनं निघून गेलं, याचं फार दुःख झालं. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असं मी वेंगुर्ला नगराध्यक्ष म्हणून विनंती करतो.
गोव्याचा लाडका मुख्यमंत्री, देशाचा संरक्षण मंत्री, एवढं सगळं असूनही अत्यंत साधेपणाने जीवन जगणारा माझा लाडका भाई आज या जगामध्ये नाही आहे.
भाईबद्दल बोलायचं तर बरंच काही आहे. बांदा शहरासाठी शहराचं नातं त्याचं एक त्याचं एक वेगळंच होतं. मी त्यांना एकेरी शब्दाने बोलतो आहे म्हणजे त्या एकेरीमध्ये एवढी जवळीक होती की कुठेही हाक मारून थांबवावं किंवा कुठेही बोलावं अशा पद्धतीचं नातं भाईंबरोबर होतं. एकच या ठिकाणी किस्सा सांगतो, म्हणजे दोन हजार चौदामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक होती, भाई प्रचारासाठी बांदा शहरामध्ये आले होते आणि त्या दिवशी नेमकी हनुमान जयंती होती. या हनुमान जयंतीसाठी कार्यकर्त्यांनी रिक्वेस्ट केली भाईंना की भाई आपण मारुतीच्या देवळात जाऊया, दर्शन घेऊया. सभेची वेळ झाली होती. भाई म्हणाला चला ना रे, चला बरोबर. आणि भाईने चालायला सुरुवात केली. एक मुख्यमंत्री बाजारातून चालत होता, शेकडो कार्यकर्ते बरोबर होते. कुठलाही प्रोटोकॉल, कुठलाही पोलीस संरक्षण न घेता भाई चालत होता. मारुती मंदिरपाशी पोचला, मारुतीरायाला नतमस्तक झाला. आमच्याकडे मारुती गावातून फिरतो, त्याची मिरवणूक असते आणि ती मिरवणूक काढत असताना तो मारुती प्रत्येकाला सोटे मारत असतो. त्याने भाईच्या पाठीवरती पण सोटा मारला आणि ते सगळं होत असताना आजूबाजूचे स्थानिक पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी होते ते धावत पुढे आले. भाईने त्यांना हातानेच थांबवलं, सांगितलं ही खरी ही खरी पद्धत आहे या ठिकाणची, तुम्ही पुढे येऊ नका. एवढा साधाभोळा भाई आज आमच्यामध्ये नाही आहे. या देशाचं आणि गोवा राज्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे. त्याचप्रमाणे आमचंही संघटनेचं खूप मोठ्या असं नुकसान झालेलं आहे. भाईप्रमाणे देशाची सेवा करणं हीच भाईला खरी खरी श्रद्धांजली आमच्याकडून असेल.
पर्रीकर हे एक अतिशय हुशार, कर्तबगार असे भाजपाचे नेते आज आपल्यातनं निघून गेलेले आहेत. I I T N असून सुद्धा सर्वसामान्य माणसाशी एकदम खेळीमेळीने वागणारं असं हे नेतृत्व. मी व्यावसायिकदृष्ट्या त्यांच्या कुटुंबाशी जोडला गेलो होतो. त्यांच्या घरामध्ये पण माझा वावर त्यावेळी असायचा. त्यांचं वागणं म्हणजे घरात एकदम आपुलकीचं वा वा वागणूक मिळायची सर्वसामान्य माणसाला. गोव्याचा जो आजचा आजची जी प्रगती झालेली आहे, या प्रगतीचा जर शिल्पकार कोण असेल तर ते म्हणजे मनोहर पर्रीकर. सगळ्या बाबतीत त्यांनी गोव्याची चांगल्या प्रकारे प्रगती केली. अशा या नेतृत्वाला आज गोवा मुकलेला आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मनोहर पर्रीकरांच्या निधनाने देशाने एक खंदा देशभक्त तरुण नेता
ज्याच्याकडे पोटेन्शियल होतं की पुढे खूप वर्ष काम करू शकले असते देशात, असा नेता गमावलेला आहे.
आणि काय नाही.
आणि गोव्यासारख्या एका छोट्या राज्यातून देशपातळीवर काम करताना सुद्धा संरक्षण मंत्रालयासारखं मोठं पद असताना सुद्धा साधेपणाने कसं राहावं हे त्यांनी शिकवलं. सत्ता सोडताना सत्ता सोडताना एखादं आपण घरात शर्ट बदलतो त्याप्रमाणे सत्ता सोडली पाहिजे असं त्यांचं मत होतं. आणि एक आदर्श असा राजकारणी आणि आमच्या बांदा गावाचा मित्र, आमच्या काणेकर कुटुंबियांचा मित्र आणि एक महान नेता आम्ही गमावलेला आहे. आणि आमचा आमच्या गावाचा हितचिंतक असा एक नेता आम्ही गमावलेला आहे. हं? आणि म्हणूनच काणेकर कुटुंबीय, भारतीय जनता पार्टी आणि बांदा ग्रामस्थांतर्फे किंवा सिंधुदुर्ग जिल्हावासियांतर्फे आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.